Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण ब्लाऊजचा नेक वर्क कशा पद्धतीने करतात ते पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी इथे हा एक ब्लाऊज नेक मार्क करून घेतलेला आहे आणि आता हा जो मार्क केलेला ब्लाऊज नेक आहे त्यावर मी जरीच्या दोन आउटलाईन करून घेणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, कारण मी मध्ये मध्येच काही आयडिया देत असते, काही ट्रिक्स देत असते आणि व्हिडिओ जर तुम्ही स्किप केला तर तुम्हाला त्या ट्रिक्स लक्षात येणार नाहीत, तुम्हाला वर्क करताना प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओ स्किप करू नका. तर इथे मी दोन जरीच्या आउटलाईन आधी कंप्लीट करून घेणार आहे. मी या ब्लाऊजचा संपूर्ण नेकचा फोटो माझा इंस्टाग्राम ID Zade Aari work classes या पेजवर अपलोड करणार आहे. तुम्ही तिथे इंस्टाग्रामला जाऊन तुम्ही हा माझा ब्लाऊज नेकचा पूर्ण फोटो पाहू शकता. आणि तुम्ही जर या व्हिडिओला इन्स्पायर होऊन जर काही गळे बनवले असतील, तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर तुम्ही पाहू शकता मी इथे हा जरीच्या आउटलाईन कंप्लीट करून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर मी आता इथे शुगर बीड्सच्या पूर्ण लाईन करून घेणार आहे. जे इथं पान दिसतात, साईडला लाईन लाईन दिसतात, त्याच्यावर मी पूर्ण शुगर बीड्सच्या आउटलाईन करून घेणार आहेत. त्या कशा पद्धतीने, तर सुरुवातीला कोणतेही वर्क करत असताना आपण एक टाका मागे घेतो, त्याच पद्धतीने मी इथे एक मागे टाका घेत आहे. हा झाला मागे टाका आणि नंतर मी हे पुढे शुगर बीड्स टाकून शुगर बीड्सच्या लाईन बनवून घेत आहे. शुगर बीड्स शक्यतो दोन दोनच टाका, कारण जास्त शुगर बीड्स टाकल्याने वर्कला प्रॉपर फिनिशिंग येत नाही, वर्क व्यवस्थित दिसत नाही. तुम्ही जर एक किंवा दोन शुगर बीड्स टाकत असाल तर तुमचे वर्क प्रॉपर दिसते. मी इथे एक लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने मी पूर्ण गळ्यावर शुगर बीड्सच्या लाईन करून घेणार आहे.
या नेक वर्कमध्ये काही लाईन्स लहान आहेत, काही लाईन्स या मोठ्या आहेत. त्यानंतर आपल्याला यावर कट बीड्सचे पान बनवायचे आहेत, त्यामुळे इथे काही लाईन्स या लहान आहेत आणि काही लाईन्स मोठ्या आहेत. मी या लाईन्स ट्रेसिंग पेपरच्या साहाय्याने ट्रेस करून घेतलेल्या आहेत. म्हणजे नेकचा जो दोन्ही साईड, नेकच्या ज्या दोन्ही साईड्स असतात त्याच्यावरील वर्क जे असते ते एकसारखे येईल, दोन्ही साईड सेम दिसतील. यासाठी मी बटर पेपरवर सुरुवातीला हा नेक मार्क करून ती डिझाईन बनवून घेतली आणि त्यानंतर कार्बनचा वापर करून मी या ब्लाऊज पीसवर तो नेकचा जो आकार किंवा ती नेकची जी डिझाईन मी बटर पेपरवर काढलेली होती ती ब्लाऊज पीसवर मार्क करून घेतली. त्यामुळे काय झाले तर माझा जो दोन्ही साईडचा गळा आहे, डाव्या साईडचा आणि उजव्या साईडचा, तो सेम आलेला आहे. आता मी इथे खालच्या बाजूच्या शुगर बीड्सच्या लाईन करून घेत आहे. आता माझ्या सगळ्या शुगर बीड्सच्या लाईन कंप्लीट झालेल्या आहेत आणि मी सर्व पान पण बनवून घेतलेले आहेत. मी तुम्हाला इथे एक पान बनवून दाखवते. सुरुवातीला एक साखळी टाका मागे घ्यायचा, त्यानंतर 3 शुगर बीड्स टाकून एक टाका घ्यायचा. तो एक टाका झाल्याच्या नंतर त्याच्यासमोर एक टाका, नंतर परत एक मागे टाका, त्याच्याजवळच एक टाका, नंतर 3 शुगर बीड्स, नंतर एक टाका, नंतर त्याच्याजवळच एक टाका, नंतर मागे रिकामा टाका, त्याच्याजवळ एक टाका. अशाच पद्धतीने मी पूर्ण एक साईडचे जे पान आहे ते बनवून घेतले आहे. आणि त्याच पद्धतीने मी जी एक साईड कंप्लीट झाली तीच पद्धत वापरून जी पानाची दुसरी साईड आहे ती देखील कंप्लीट करून घेतलेली आहे. तुम्हाला पान किती मोठे करायचे आहे त्यानुसार तुम्ही इथे कट बीड्स टाकू शकता. मला जास्त मोठे पान नाही पाहिजे, त्यासाठी मी 3-3 शुगर कट बीड्स टाकलेले आहेत. तुम्ही याच पद्धतीने 4-5 कट बीड्स टाकून त्याचे पान देखील बनवू शकता. हे तुम्ही पाहू शकता, इथे माझं अर्धे पान तयार झालेले आहे. आता मी अर्धे पान बनवून घेते.
तुम्ही याच पद्धतीने शुगर बीड्सचे पान देखील बनवून घेऊ शकता किंवा 2.5 mmच्या बीड्सचे पान, 2 mmच्या बीड्सचे पान, ऑल टाईपच्या बीड्सचे पान, पाईप बीड्सचे पान देखील अशाच पद्धतीने बनवून घेऊ शकता. जरदोशीचे पान देखील तुम्ही या पद्धतीचा वापर करून बनवून घेऊ शकता. आता तुम्ही इथे पाहू शकता की माझे पूर्ण नेकचे पान बनवून झालेले आहेत. आता यामध्ये काहीतरी मिसिंग वाटत आहे, तर आपण आता याच्यावर फिटिंग स्टोन बसवून घेणार आहोत. प्रत्येक जे पान आहे किंवा जी लाईन आहे शुगर बीड्सची, त्या प्रत्येक लाईनवर मी फिटिंग स्टोन बसवून घेणार आहे. पूर्ण नेकवर फिटिंग स्टोन बसवून घेणार आहे. हे तुम्ही पाहू शकता की कट बीड्सचे पान किती सुंदर दिसत आहेत. कट बीड्स हा जो कॉन्ट्रास्ट कलर मी वापरलेला आहे त्यामुळे ब्लाऊज एकदम उठून दिसत आहे. तर मी इथे फॅब्रिक ग्लूचा वापर करून हे फिटिंग स्टोन चिटकवत आहे. थोडासा फॅब्रिक ग्लू जो आपला फॅब्रिक कोन आहे त्याच्या टोकाला लावून घ्यायचा, अशा पद्धतीने टाकायचा, थोडासा स्टोनला चिटकवायचा, नंतर स्टोन ब्लाऊजवर चिटकवायचा. हीच पद्धत वापरून तुम्ही ऑल टाईप्सचे बीड्स चिटकवू शकता. सगळ्या टाईपचे फिटिंग स्टोन किंवा सिंपल स्टोन तुम्ही या पद्धतीचा वापर करून चिटकवू शकता. आणि तुम्ही हे स्टोन चिटकवलेले जे ब्लाऊज आहे ते दोन तीन तासासाठी फॅनच्या हवेखाली व्यवस्थित सुकू द्या, म्हणजे नंतर हे स्टोन निघणार नाहीत. तर तुम्ही इथे संपूर्ण ब्लाऊज सुकल्याच्या नंतर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.